कॉलेजला निघालेल्या दोन विद्यार्थिनींच्या दुचाकीला भरधाव टेम्पोनं जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दोन्ही विद्यार्थिनींचा मृत्यू झाला आहे. हा दुर्दैवी अपघात पिंपरीच्या हद्दीत घडला. तांबोळे तालुका मोहोळ येथील प्रज्ञा धनाजी कोकाटे, वय सतरा, ही विद्यार्थिनी मोहोळ येथील नेताजी महाविद्यालयात अकरावी सायन्समध्ये शिक्षण घेत होती. आज सकाळी प्रज्ञा आणि तिची मैत्रीण स्नेहल काशीनाथ वाघमोडे, वय सतरा, राहणार नजीक पिंपरी, या दोघी दुचाकीवरून कॉलेजला निघाल्या होत्या. नजीक पिंपरी परिसरात समोरून येणाऱ्या भरधाव टेम्पोनं त्यांच्या दुचाकीला भीषण धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की प्रज्ञा कोकाटे हिचा जागीच मृत्यू झाला, तर जखमी झालेल्या स्नेहल वाघमोडे हिला तातडीनं Solapur येथील रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. उपचारादरम्यान तिचा देखील मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. पोलिसांनी अपघातग्रस्त टेम्पो आणि चालकाला ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.